नमस्कार, मी डॉक्टर गौरी माझ्या वायटी फॅमिलीमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. आजचा जो हा व्हिडिओ आहे हा लायपोमा संदर्भातला आहे. आता लायपोमा म्हणजे नेमकं काय, तर याला चरबीची गाठ असे म्हणतात आणि ही गाठ शरीरामध्ये कुठेही आढळते. म्हणजे या गाठीसाठी स्पेसिफिक लोकेशन नाही. ही गाठ तुम्हाला मानेवर दिसून येते, तसेच हातावर, पोटावर या गाठी असतात, पण जास्त करून या गाठी पाठीवर दिसून येत असतात. आता ही गाठ दिसते कशी, तर ही गाठ तुम्हाला गोलाकार किंवा अंडाकृती असते आणि ही गाठ सहसा वेदनारहित असते. म्हणजे या गाठीमुळे तुम्हाला कोणत्याही वेदना या होत नाहीत आणि या गाठी हालतसुद्धा असतात. शरीरामध्ये ज्यावेळेस कोणतीही गाठ निर्माण होते अशा वेळेस त्याचं डायग्नोसिस होणं महत्त्वाचं आहे. म्हणजे ही गाठ चरबीची आहे का, त्यामागे कर्करोगाची सुरुवात झालेली आहे का, हे तपासणे गरजेचं. ज्यावेळेस तुम्हाला चरबीची गाठ आहे असे तुम्हाला डायग्नोसिस होईल, अशा वेळेस तुम्ही हा जो औषधोपचार मी सांगत आहे, हे जे औषध सांगत आहे ते जरूर तुम्ही घ्या. होमिओपॅथिक औषध प्रणाली अतिशय विश्वसनीय आणि सुरक्षित अशी औषध प्रणाली आहे. ज्यावेळेस तुम्हाला लायपोमा होतो, चरबीची गाठ होते, अशा वेळेस ती गाठ वाढू नये किंवा नवीन गाठी तयार होऊ नयेत यासाठी ॲज अ प्रिव्हेंटिव्ह बेस म्हणून सुद्धा तुम्ही हे औषध घेऊ शकता. या औषधाचं नाव आहे अलेन लायपोमा ड्रॉप्स. हे औषध तुम्हाला कोणत्याही होमिओपॅथिक मेडिकलमध्ये मिळेल. यामध्ये एकूण नऊ औषधं घातलेली आहेत. यामध्ये तुम्हाला Baryta carbonica, Calcarea arsenicosa, Calcarea carbonica, Calcarea fluorica, Lapis albus, radium bromide, Spigela तसेच सिलिशिया आणि थुजा ऑक्सिडेंटॅलिस थ्री एक्स पोटेन्सीमध्ये ही सर्व औषधं आहेत. आणि ही सर्व औषधं तुमच्या शरीरामध्ये असलेली जी चरबीची गाठ आहे त्याची साईज आहे ती हळूहळू कमी करण्यास चालू करतात. होमिओपॅथिक औषधं घेत असताना तुम्हाला कोणतीही घाबरण्याची गरज नाही किंवा जर तुमचं थायरॉईडचं औषध चालू आहे किंवा तुमची बी पीची गोळी चालू आहे, मग तुम्ही हे औषध घेऊ शकता का, तर होय. होमिओपॅथिक औषधासोबत तुम्ही तुमचे ॲलोपॅथिक जे मेडिसिन चालू आहे ते निश्चितच घेऊ शकता. या औषधामुळे कोणताही साईड इफेक्ट्स हा होत नाही. ज्यावेळेस चरबीची गाठ दिसून येईल अशा वेळेस तुम्ही हे औषध चालू करा. यामधील सकाळी पंधरा ड्रॉप आणि संध्याकाळी पंधरा ड्रॉप हे अर्धा कप कोमट पाण्यामध्ये घ्या.
जर तुम्हाला वेदना होत असतील, वेदना कधी होतात? ज्यावेळेस चरबीच्या गाठीखाली एखादी नस असेल किंवा तिथं सेंट्रल नर्वस सिस्टीम जर त्या ठिकाणी इन्क्लूड होत असेल, त्याचा समावेश होत असेल, तर त्याच्यामुळे तुम्हाला हे वेदनाही असू शकते. पण ही वेदनासुद्धा या औषधामुळे नक्कीच कमी होते. साधारणपणे थर्टी एम एलसाठी याची एम आर पी ही वन सिक्स्टी आहे. थोडीफार चेंजेस हे असू शकतात, पण हे औषध तुम्ही जर घेतलं तर नक्कीच तुम्हाला लायपोमामध्ये खूप फरक हा दिसून येईल. चरबीची जी गाठ आहे ती हळूहळू कमी होण्यास चालू होईल. तुमच्या आरोग्यविषयक माहिती जाणून घेण्यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला अनेक होमिओपॅथिक औषधं, पेटंट मेडिसिन्स, आहारातील विविध घटक, तसेच आरोग्याबाबतीतल्या टिप्स म्हणजेच हेल्थ टिप्स, सोबतच आहारातील घटकांची माहिती, मसाल्याच्या पदार्थांची माहिती, एव्हरीथिंग जे तुमच्या हेल्थ रिगार्डिंग आहे ती इन्फॉर्मेशन या चॅनलमधून नेहमीच दिली जाते. त्यामुळे लगेचच तुम्ही या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता हा जो लायपोमा असतो ना, तो कशामुळे होतो त्याचं कारण माहिती नाही. अनुवांशिकता ही त्याच्या पाठीमागे कारण असू शकतं. आणि या ज्या चरबीच्या गाठी असतात त्या काय त्रास देत नाहीत, म्हणजे त्याच्यामुळे म्हणजे ती गाठ कर्करोगामध्ये कधी कन्व्हर्ट होत नाही. पण ते दिसायला थोडं वेगळं असल्यामुळे मनामध्ये थोडं एक हे येते की अरे ही गाठ खराब दिसते, म्हणजे दिसायला ती चांगली वाटत नाही. तर यावर तुम्हाला हे जे मी औषध सांगत आहे ते जरूर घ्या. तुमच्या गाठीची जी साईज आहे ती निश्चितच हळूहळू कमी होईल. होमिओपॅथिक औषधामध्ये हे जे औषध आहे हे कॉम्बिनेशन मेडिसिन आहे, म्हणजे यामध्ये एकूण नऊ प्रकारची औषधं घातलेली आहेत. हे औषध तुम्ही न-, निश्चितच घ्या. तुमची चरबीची जी गाठ आहे ती नक्कीच कमी होईल. पुन्हा असाच एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन नक्की भेटूयात.